आणि यानंतर बातमी आहे मंत्री Pankaja Munde यांच्या वक्तव्याची. बीड जिल्ह्यात एकदा बदनामी झाल्यावर तो माणूस पिचला जातो, गहू बरोबर किडे देखील रगडले जातात. बीडच्या बदनामीवरून मंत्री Pankaja मुंडेंनी हे वक्तव्य केलंय. परळीत नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आणि या मेळाव्यात त्या बोलत होत्या.
आपल्या जिल्ह्यामध्ये एखाद्या कारणामुळे एखादी बदनामी झाली तर ज्याच्यामध्ये त्याचा काही संबंध नसतो ना, तो माणूस हा त्याच्यामध्ये पिसला जातो. गव्हाबरोबर किडे रगडले जातात आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून इथे उद्योग आला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.